श्री swamisamarth. भगवान शंकराचा आशीर्वाद घेण्यासाठी त्याचे भक्त श्रावण महिनाभर त्यांचे पूजन, जप, उपवास करतात. भगवान शिवशंकर हे श्रावण महिन्यात त्यांच्या सासरी म्हणजेच पृथ्वीवर येतात, अशी एक पौराणिक कथासुद्धा आहे. त्यामुळे भगवान शिवशंकर हे स्वतः पृथ्वीवर आल्यामुळे आपण ज्या काही सेवा करतो, उपासना करतो, व्रत करतो, जी काही भोलेनाथांची मनोभावे पूजा करतो, त्या पूजेचे फळ हे आपल्याला 100% मिळते. आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकटे असतातच. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावी, आपले जीवन सार्थ व्हावे, यासाठी भगवान शंकरांना शरण जावे म्हणून आणि श्रावण महिन्यात जास्तीत जास्त भोलेनाथांची उपासना करावी, व्रत करावे. श्रावण महिना हा हिंदू धर्मातील एक पवित्र महिना मानला जातो, ज्यामध्ये भक्तगण विविध धार्मिक विधी, व्रत आणि उपवासाचे पालन करतात. या महिन्यातील प्रत्येक दिवस धार्मिक दृष्टिकोनातूनही महत्त्वपूर्ण समजला जातो. श्रावण महिन्यात भगवान शिवाची उपासना करण्याचे विशेष महत्त्व आहे आणि या काळात भक्तगण आपल्या आहारातील काही विशिष्ट पदार्थाचा त्याग करतात. हा त्याग केवळ धार्मिक कारणांमुळेच नव्हे तर आरोग्यविषयक कारणांनीही आवश्यक मानला जातो. कोणते पदार्थ आहेत जे श्रावण महिन्यात चुकूनही खाऊ नये याबद्दल माहिती आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला मांसाहार हा पूर्णपणे बंद करायचा आहे, म्हणजे घरात बनवायचा सुद्धा नाही. पूर्ण श्रावण महिना तुम्ही मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही बाहेरसुद्धा मांसाहार करायचा नाही. श्रावण महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो. यासाठी या पवित्र महिन्यात आपले शरीर आणि मन सुद्धा पवित्र असणं गरजेचं आहे. श्रावण महिना हा शंकराची उपासना करण्यासाठी किंवा अनेक व्रत वैकल्य करण्यासाठी खूपच शुभ महिना आहे. या महिन्यात आपण महादेवाची जी काही सेवा भक्ती करतो, ज्या काही इच्छा असतात ते भोलेनाथ आपल्या इच्छा या पूर्ण करतात. यासाठी या पूर्ण श्रावण महिनाभर आपले शरीर हे पवित्र असणं गरजेचं आहे.
आपला आहार हा सात्विकच असला पाहिजे. म्हणजे कांदा लसूण याचे देखील सेवन या श्रावण महिन्यात करायचं नाही. कारण जर आपला आहार जर सात्विक असेल तर आपलं मन देखील हे सात्विकच होईल आणि आपल्या मनामध्ये क्रोध, अपशब्द किंवा वाईट भावना या येणार नाहीत. जसा आपला आहार असतो तसं आपलं वागणं बोलणं असतं. त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्ही अजिबात कोणालासुद्धा अपशब्द, भांडण, तंटा करायचा नाही. आपलं मन हे सात्विक ठेवायचं आहे. मन हे पूर्ण शांत ठेवायचं आहे आणि शांत मनाने आपण भोलेनाथांची पूजा अर्चना करायची आहे किंवा जे काही तुम्ही व्रत करणार आहात ते व्रत करायचं आहे. यासाठी तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये मांसाहार हा पूर्ण वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर या श्रावण महिन्यात सर्वजण श्रावणी सोमवारचे व्रत करतात. तर हे श्रावणी सोमवारचे व्रत करत असताना आपण उपवासामध्ये चुकूनही वरईचे म्हणजेच त्याला भगर देखील म्हणतात, तर त्याचे सेवन अजिबात करायचं नाही. वरई किंवा आपण ज्याला भगर म्हणतो हे आपण उपवासामध्ये खात असतो, परंतु सोमवारचा जो उपवास असतो त्या उपवासामध्ये वरई ही अजिबात खाऊ नये, वरई वर्ज्य करावी. तसेच आपण उपवासाच्या दिवशी अनेक फळेसुद्धा खात असतो, परंतु या श्रावणी सोमवारचे जे व्रत असते या व्रताला तुम्ही फणस या फळाचे अजिबात सेवन करायचं नाही. फणसाचे सेवन हे वर्ज्य करायचं आहे. जर चुकून तुम्ही या दिवशी वरई किंवा फणस या पदार्थाचे सेवन केले तर तुम्हाला या श्रावणी सोमवारच्या व्रताचे पूर्ण असे फळ मिळणार नाही. तसेच श्रावण महिन्यात आहाराच्या बाबतीत काही पथ्य पाळायला सांगितली जातात. याचं सेवन किंवा हे नियम जर आपण पाळले तर व्यक्तीचे आयुष्य हे सुखाचे होते. शास्त्रानुसार श्रावण महिन्यात जर आहाराचं पथ्य नीट पाळले गेले तर व्यक्तीला दीर्घायुष्य मिळते. श्रावण महिन्यात हा पाऊस पडतो, त्यामुळे आपली भूक ही वाढलेली असते, परंतु आपली पचनसंस्था असते ती या वेळेस मंदावलेली असते. या श्रावण महिन्यात आपण जर तळलेले पदार्थ खाल्ले तर ते आपल्याला पचायला जड जातात. तसेच या महिन्यात आपली झोप ही पूर्ण होत नाही. सर्दी, खोकला, ताप, डोकेदुखी यासारखे आजार डोके वर काढतात. यामुळे आपली झोप ही पूर्ण होत नाही आणि म्हणूनच या काळात आहारासंबंधित जी काही पथ्ये असतात ती पाळली जातात.
या आहारासंबंधी पहिलं पथ्य म्हणजे श्रावण महिन्यामध्ये आपली पचनसंस्था मंदावलेली असल्याकारणाने तामसी पदार्थाचे सेवन करू नये. याच्यामध्ये मांस, मद्य, कांदा, लसूण यासारखे तामसी पदार्थ आपल्या आहारातून वर्ज्य करायचे आहेत. यासोबतच दुसरं पथ्य म्हणजे श्रावण महिन्यामध्ये पालेभाज्या खाऊ नये, कारण पालेभाज्या या पचायला जड असतात आणि पालेभाज्यांच्या पानांवरती पावसाळ्यामध्ये छोटे छोटे किडे असतात. हे आपल्या डोळ्यांनासुद्धा काही वेळेस दिसत नाहीत आणि अशा भाज्या जर आपण आपल्या आहारामध्ये समावेश केला तर त्याचा आपल्या आरोग्यावर दुष्परिणाम होऊ शकतो. म्हणून श्रावण महिन्यात शक्यतो पालेभाज्या या टाळल्या पाहिजेत. त्याचबरोबर तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये वांग्याचं सेवन करायचं नाही. वांग्याची जी भाजी असते ती तुम्ही श्रावण महिन्यामध्ये वर्ज्य करायची आहे. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही मोड आलेली कडधान्यसुद्धा आपल्या आहारामध्ये समावेश करू नका, कारण मोड आलेल्या कडधान्यामध्ये बुरशीसारखे छोटे छोटे सूक्ष्मजीव असतात जे आपल्या डोळ्यांनासुद्धा दिसत नाहीत. त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसामध्ये मोड आलेले कडधान्य हे पूर्णपणे वर्ज्य करावेत. आता या श्रावण महिन्यामध्ये कोणकोणते पदार्थ आपण आपल्या आहारामध्ये समावेश करावा, तर श्रावण महिन्यामध्ये मोसमी फळाचा फलाहार करावा. ही फळं शरीराला आवश्यक असलेली जी पोषणतत्व आहे त्याची गरज भागवते. याशिवाय तुम्ही गहू, तांदूळ, ज्वारी, फळभाज्या, गोड पदार्थ याचा देखील समावेश आपल्या आहारामध्ये करू शकता. दूध, दही याचे देखील सेवन करू शकता. असं जेवण रुचकर होतं आणि आपल्या अंगीसुद्धा लागतं. या पथ्याचं पालन केल्याने आपण निरोगी आयुष्य जगू शकतो. श्रावण महिन्यात आपल्याला या नियमांचे पालन हे करायचं आहे. तसेच श्रावणी सोमवार हे व्रत जर तुम्ही करत असाल तर उपवास सोडताना तुम्ही हा उपवास दही भात खाऊन सोडायचा आहे, तरच तुम्हाला तुम्ही केलेल्या श्रावणी सोमवारच्या व्रताचे पूर्ण फळ हे मिळणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.